त्याच्यात एकूण मारेकरी सात जण होते. मित्राचा खून इंदोरी बायपास जयमल्हार हॉटेल पाशी झाला, पण त्याच्यात त्यांनी एकच आरोपी वरती सगळा दोष दाखवून एका आरोपीला अटक करून त्याची एम सी आर करून जेल एंट्री पण केली आणि पूर्ण तपास झाला असं आम्हाला सांगतात येत की पूर्ण तपास झाला आणि अजूनही आमच्याकडे नव्वद दिवस आहे. तपासात जर अजूनही काय आढळून आलं तर आम्ही बाकीच्या आरोपींवरती ॲक्शन घेतो. आणि ते आम्हाला असं पण सांगतात ते की जर तो व्यक्ती तिथं नसन तर त्याच्यावरती आम्ही कसं काय आरोप करू. पण मी प्रत्यक्ष त्यावेळेस तिथं विश्वास येवले, अक्षय येवले, अभिषेक येवले, परत वैभव मांडेकर, हर्षद पिंगळे आणि इतर दोन असे एवढे जणांना मी तिथं घटनास्थळी पाहिलेले.
तुमच्या मुलावर पण आरोप होते की तो पण गुन्हेगारी पार्श्वभूमीचा होता, त्याच्यावर पण काही हाफ मर्डरचे आरोप होते, असं काही आहे?
ती चार वर्षापूर्वीची, तर आता काहीच नव्हतं. आता तो माळकरी होता, पूर्ण केळी विळी वाटप करून आलता, उपास होता त्याला. तो साडेआठ नऊ वाजता फोन करून निघाला होता घरी.
काय मागणी असेल तुमची?
आम माझं म्हणणं एकच की आम- माझा मुलगा मुलाजवळ काहीही नव्हतं. तो घरी निघाला होता, आई घरी एकटीच होती. मला एवढंच माहिती आहे. मी ड्युटीला तिथं त्या जवळपासच तिथं एक किलोमीटरच्या अंतरावर विजय लॉजिस्टिकला कामाला होतो नाईटला. मला एवढंच माहिती आहे, तुम्हाला एवढंच सांगू शकतो की माझा मुलाजवळ हत्यार वगैरे असल्या काही प्रकार नव्हता.
सी पी साहेबांना बी भेटलो. सी पी साहेबांनी आम्हाला आश्वासन दिलं की तिथले जे अधिकारी आहे त्या अधिकाऱ्यांचे आम्ही अ, तपास काढून घेऊ त्यांच्या हातातून आणि दुसऱ्या अधिकाऱ्याकडे तपास देऊ, तुम्हाला न्याय देऊ म्हणून. कारण त्यांनी एकच आरोपी हजर केला आणि त्याच्या मित्राचं तर असं म्हणणं आहे की त्यांनी सहा ते सात लोकांनी माझ्या भावावर हल्ला केलेला आहे, तेव्हा आम्हाला न्याय भेटावा बस.
पुरवणी जबाबाची काही मागणी तुम्ही केली आहे का पोलिसांकडे?
हो, परत फिर्याद घ्यायला सांगितले केली.